सो नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या चॅनलमध्ये. तुम्ही सर्वांनी जो सबस्क्राईब करून जो सपोर्ट केला आहे त्यामुळेच आज आपले एक हजार प्लस सबस्क्रायबर झालेत. सो मित्रांनो, सर्वांचा प्रथमतः आभारी आहे मी. आणि आज आपण बोलत आहोत फ्लॅगशिप लेवलच्या स्मार्टफोनबद्दल, जो की अपकमिंग स्मार्टफोन असणार आहे iQOO thirteen five G smartphone. हो, जो की सिमिलरली आपल्याला iQOO twelve सारखाच दिसतो, पण याच्यामध्ये स्पेसिफिकेशन्स वेगळे पाहायला मिळणार आहेत. गेमिंगमध्ये हा एक तगडा परफॉर्मन्स तुम्हाला पाहायला मिळू शकतो या फोनचा. कॅमेरामध्ये देखील तुम्हाला जबरदस्त परफॉर्मन्स पाहायला मिळणार आहे आणि ऑब्व्हियसली सगळ्याच गोष्टी आपल्याला जबरदस्त मिळतात आहे. स्पेसिफिकेशनकडे आपण वळूयात. सहा पॉईंट सात इंचेसचा आपल्याला याच्यामध्ये ॲमोलेडचा टू के डिस्प्ले आपल्याला पाहायला मिळतोय, त्याच्यामुळे तुम्हाला क्लॅरिटीमध्ये एक तगडा परफॉर्मन्स पाहायला मिळणार आहे. एकशे चव्वेचाळीस हर्ट्ज म्हणजे टॉपचा तुम्हाला रिफ्रेशर देखील पाहायला मिळतोय. सो नक्कीच या गोष्टी तुम्हाला कुठेतरी या फोनमध्ये बेस्ट पाहायला मिळणार आहे. पन्नास हजारच्या जवळ जवळपासच किंवा वरती तुम्हाला याची प्राइस रेंज पाहायला मिळणार आहे. पण आणि त्याचबरोबर जर आपण रॅमबद्दल बोलायचं झालं तर रॅम खरंच खूप महत्त्वाची असते फोनमध्ये. आणि याच्यामध्ये मला वाटतं आतापर्यंतची सगळ्यात जास्त रॅम आपल्याला पाहायला मिळते, सोळा जी बी रॅम पाहायला मिळते आणि स्टोरेज पाचशे बारा जी बी, जे की तुम्ही एक्सपांड पण करू शकता या फोनमध्ये आणि हे इनफ आहे, पण तुम्ही घेऊ शकता. त्याचबरोबर तुम्हाला याच्यामध्ये दोन ऑप्शन देखील मिळू शकतात, अजूनही मिळू शकतो. बारा जी बी रॅम देखील मिळू शकते. तर त्या व्हेरियंटनुसार तुमच्या प्राइस रेंज देखील तशी तुम्हाला पाहायला मिळेल. कॅमेरा, जसं मी म्हटलं की कॅमेरा क्वालिटी देखील तुम्हाला या फोनमध्ये जबरदस्त आणि वेगळी पाहायला मिळणार आहे. सगळ्या गोष्टी वेगवेगळ्या लक्षात ठेवा. पन्नास मेगापिक्सलचा सोनी I am x नऊशे एकवीस याच्यामध्ये जी लेन्स आपल्याला पाहायला मिळते प्रायमरी सेन्सरमध्ये. त्याचबरोबर त्या पन्नास मेगापिक्सलचा जो अल्ट्रा वाईड जो आहे आयसोसेल जे एन वन जी लेन्स आहे ती अल्ट्रा वाईड लेन्स आपल्याला याच्यामध्ये मिळते. आणि त्याचबरोबर पन्नास मेगापिक्सलचा सोनी I am x आठशे सव्वीसची लेन्स मिळते. असे ट्रिपल कॅमेरा सेटअप तुम्हाला रिअरमध्ये या फोनच्या पाहायला मिळतो. सो प्रीमियम याचं डिझाईन आपल्याला पाहायला मिळते, खरंच खूप चांगलं. आणि तुम्ही जर बघितलं तर जसं मी म्हटलं फ्लॅगशिप लेवलचा फोन आहे म्हटल्यावर डिझाईन देखील तसंच तुम्हाला एक चांगलं स्लिम डिझाईन याच्यामध्ये पाहायला मिळते. आणि सर्वात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे प्रोसेसर. मित्रांनो, याच्यामध्ये क्वालकॉम स्नॅपड्रॅगन एट जेन फोरचा प्रोसेसर आपल्याला पाहायला मिळतोय, जो की एक तगडा परफॉर्मन्स तुम्हाला म्हटलं मी गेमिंगसाठी देखील या प्रोसेसरचा खरंच खूप तुम्हाला त्या ठिकाणी पार्ट महत्त्वाचा असणार आहे. सो बॅटरीबद्दल बोलूयात मित्रांनो, सिक्स थाउजंड मिली अँपरच्या अराउंड समथिंग आपल्याला मिली अँपरची बॅटरी पाहायला मिळू शकते. आणि चार्जरबद्दल बोलायचं झालं तर शंभर वॉट वायर चार्जर आपल्याला याच्यामध्ये पाहायला मिळू शकतो. सो नक्कीच याच्यामध्ये सगळे जे स्पेसिफिकेशन आहे आपल्याला एक तगडे स्पेसिफिकेशन पाहायला मिळतात. त्याच्यामध्ये ओव्हरऑल आपला जो परफॉर्मन्स आहे तो या प्राइस रेंजला शोभणारा आणि प्राइस रेंजमध्ये तुम्हाला तुम्ही म्हणाल की यार व्हॅल्यू फॉर मनी ही जी सगळे स्पेसिफिकेशन आहे तुम्हाला पाहायला मिळणार आहे. विथ याचे कलर ऑप्शन असतील, डिझाईन असेल, सगळं काही जबरदस्त आहे. सो नक्कीच हा लवकरच लॉन्च किंवा अपकमिंग हा फोन आहे लवकरच लॉन्च होताना आपल्याला पाहायला मिळेल. कशी वाटली ही जी व्हिडिओ तर मित्रांनो लाईक सबस्क्राईब करायला, सपोर्ट करायला विसरू नका. Thank you very much.